चला, आपला पुढचा काळ कोणता आहे? चालू भविष्य काळ. चालू भविष्याला काय म्हणायचंय? चालू भविष्य काळ काय म्हणायचं?
Continuous future tense.
Continuous future tense.
Continuous future tense.
चालू भविष्य काळ.
चालू भविष्यकाळ.
बघा आता त्याची वाक्याची रचना काय बघा. कर्ता बदलतो का? कर्ता बदलतोय का?
नाही.
कर्म बदलतोय का?
नाही.
काय बदलतंय? वाक्याचं क्रियापद. काय बदलतंय?
वाक्याचं क्रियापद.
बघा, लक्ष द्या. मी सॉरी, कर्ता प्लस will be, सहाय्यकारी क्रियापद एम वापरला आपण कशाला? चालू वर्तमान काळाला. वॉज वापरलं कशाला? चालू भूतकाळाला. मग चालू भविष्य काळाला काय वापरायचंय? Will be,
Will be.
shall be.
Shall be.
बघा, लक्ष द्या, शाल आणि विल हे कुठं असतं बघा. I shall,
I shall.
We shall.
We shall.
मग तिथं वापरू शकता तुम्ही I shall be, we shall be. पण he will,
He will.
she will,
She will.
it will, they will, you will, we will
It will. They will. You will. We will.
असं वापरता येईल. सगळ्याला विल वापरता येतं. शाल फक्त कशाला वापरायचं? आयला आणि वीला. आलं लक्षात? पुढे बघा, त्यानंतर क्रियापदाला काय आहे? ING क्रियापदाला.
I
आणि शेवटी काय असणार? कर्म. बदल कुठे? फक्त will be.
will be.
सहाय्यकारी क्रियापद भविष्य काळामध्ये काय येते? Will be. बघा, उदाहरण बघा. मी अभ्यास करत असेन.
मी अभ्यास करत असेल.
I will be
I will
doing a study.
doing a study.
मी गाणे गात असेन.
मी गाणे गात असेल.
I will be
I will be
singing a song.
singing a song.
मी पत्र लिहित असेन.
मी पत्र लिहित असेल.
I will be writing a letter.
I will be writing a letter.
मी पुस्तक वाचत असेन.
मी पुस्तक
I will be reading a book. मी आंबा खात असेन. I will be eating a mango. मी चहा पीत असेन. I will be drinking a tea. मी नाटक पाहत असेन. I will be watching a drama. Me TV पाहत असेन. I will be watching a TV. मी चित्रपट पाहत आहे. I will be watching a movie. मी गोष्ट लिहित असेन. काय येणार मग सांगा? मी गोष्ट लिहित असेन. हा,
I will be writing a
writing गोष्ट म्हणले, रायटिंग अ स्टोरी.
story.
समजलंय का? नक्की? ठीक आहे, लिहा.